तर जय किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, मी मारुती विदार गुजरीकर, राहणार गुजरी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तर या ठिकाणी आपण संकेत हे कापूस आपण या ठिकाणी बघू शकता, एका एकरचा प्लॉट आपण बेडवर टोकन केलेला आहे. तर हे बेडवर आपण एक बेडवर आपण कापसाची तास हे बघू शकता. त्याच्यानंतर मध्यंतरी एक बेडवर दोन ओळी आपण सोयाबीन घेतलेलं आहे आणि तिसऱ्या याच्यामध्ये आपण कापूस बेडवर आणि ते सपरेट आपण कापूस घेतलेला आहे, कारण घेत गेल्या वर्षी आपण एका बेडवर कापूस आणि सो सोयाबीन एकाच बेडवर घेतलं होतं दोन्ही, त्याच्यामुळे थोडं उत्पन्नात घट आलेली आहे. तर यावर्षी आपल्याला कापसामध्ये एक स्पेशल आपण कापसाची तास ठेवलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण तरीही आपण गेल्या वर्षी एकरी अकरा क्विंटल कापूस आणि दहा क्विंटल सोयाबीन हे आपण आंतरपीक घेऊन काढलेलं आहे. तर अशा पद्धतीनं याच्याहीपेक्षा जास्त निघू शकते, कारण आपण पाणी वगैरे दिलेलं नव्हतं, पाण्याची सोय नसल्यामुळं त्या प्लॉटला. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, या ठिकाणी आपण याला आज खत टाकून घेतलेलं आहे. याला पहिला डोस द्यायचा आहे मित्रांनो, वीस पंचवीस दिवसाचे, एक महिन्या महिन्यानंतर देऊ शकता. तर पहिला डोस याच्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस हे घेतलेलं आहे आणि सोबत सल्फर पण आपण पाच किलो एकरला टाकलेलं आहे, कारण सल्फरचं हे सल्फर हे सोयाबीनला टाकण्याचं तेल पिकाला, तेलवर्गीय पिकाला हे सल्फर हे खूप काम करते. तर अशा पद्धतीनं आपण हे कापसाला डोस पद्धतीनं खत टाकलेलं आहे आणि सोयाबीनला आपण शिंपडून टाकलेलं आहे खत. तर अशा पद्धतीनं आपण हे कापूस प्लस सोयाबीन, संकेत कापूस खूप याची मोठ्या प्रमाणात वाढ होते झाडाची, त्याच्यामुळं आपण ह्याला ह्याचा अंतर तीन फुटाचा बेड आहे, सहा फुटावर आपण घेतलेला आहे, सहा बाई दीड अशा पद्धतीनं आपण याची लागवड केलेली आहे आणि त्याच्यानंतर मध्यंतरी सोयाबीन. तर आपण याचा ॲव्हरेज आणि हे कशा पद्धतीनं येते हे आपण वेळोवेळी याचा प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक हा प्रत्येक महिन्याला एक व्हिडिओ आपण याचा टाकणार आहोत. तर मित्रांनो, आपण आंतरपीक घेण्याचे फायदे, कापसाला कोणतीही आपल्याला कोळ कोळपणी वगैरे करण्याची गरज नाही. आपण फन तणनाशक किंवा निंदन करून या ठिकाणी उत्पन्न घेऊ शकतो.
तर हे हे झाला आपला कापूस. तूर पण आहे आपली. अशाच पद्धतीनं तुरीला आपण दोन सोयाबीनच्या आणि एक तूर, दोन ता एका बेडवर दोन ओळ तूर अशा पद्धतीने केले आहे. त्याचा पण व्हिडिओ येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं हे सोयाबीन निघून जाईल आणि कापूस हा राहून जाईल. नंतर मग पुन्हा कापसाला आपण पाणी देऊन ह्याच्यामध्ये खूप आणि फिरायला पण वेचायला बा बायांना सोपं होईल अशा पद्धतीनं हा एक प्रयोग आहे. तर ते कसा वाटला आणि याच्यामधून पुन्हा भरघोस उत्पादन घेऊ शकतो. असं काही नाही की जवळच लावून आपण हे, तर ती आपली चुकीची पद्धत आहे. आपण जवळजवळ म्हणून पूर्ण पारंपरिक पद्धतीने तशाच पद्धतीने शेती करत आहोत. तर हे कुठंतरी सोडून आपण एक वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न आहे. तर धन्यवाद.